Arogya Jagruti.
मैं एडवोकेट इकबाल सिंह गिल, घाटी का माजी नगर सेवक और आज घाटी अभ्यागत समिति का सदस्य हूँ। आज मैं जो अपने शहर में और पूरे देश में कैंसर का पेशेंट के जो बढ़ रहे हैं, इसके बारे में जन जागृति करने को होना, इस वास्ते जो नौजवान बच्चे हैं जिनके पास ये है तो उन्होंने नशे से दूर रहने को होना और अपने काळजी खुद करने को होना और उनके जो माँ बाप जो उनको सिखाते हैं वो हिसाब से चलने को होना, ताकि ये कैंसर होना नहीं। अगर कुछ कैंसर की अगर किसी भी तकलीफ भी है तो हमारे पास औरंगाबाद में, छत्रपति संभाजी नगर में, आमखास मैदान में कैंसर हॉस्पिटल है। वहाँ अच्छी तरह पेशेंट के देख देखना होता है, तो वहाँ आके अगर आपके पेशेंट होंगे तो उनको आके वहाँ बताने की।
अहमद सदस्य घाटी मेडिकल बोर्ड। कैंसर के ताल्लुक से बच्चे जो है उन्होंने एहतियात करना, ऐसी चीज़ें ना खाएं जिससे कैंसर फैलता है। और सरपरस्तों का, माँ बाप का काम है, भाई बहनों का काम है और समाज का काम है कि कैंसर से दूर रखने के लिए बच्चों में जन जागरण होना ज़रूरी है। वो तमाम चीज़ें जिससे कैंसर होता है वो बताई गई है हर तफसीली तौर पर, और कैंसर से एहतियात करने के लिए वो तमाम चीज़ों को दूर करें जो जिसमें कैंसर शामिल होने के ज़्यादा असरात हैं। लिहाजा कैंसर से एहतियात के लिए खुद भी इस पर अमल करें और दूसरों तक भी पहुंचाएं, ये हमारी एक दरख्वास्त है।
Thank you.
Dilip Pundlikrao Godne, प्रशासकीय अधिकारी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर. कॅन्सरमुक्त भारतासाठी महाराष्ट्रामध्ये पहिलं कॅन्सर हॉस्पिटल हे आपल्या औरंगा छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार चौदामध्ये स्थापन झालेलं आहे आणि महाराष्ट्रातलं शासनाचं पहिलं कर्करोग रुग्णालय आहे. आणि या ठिकाणी कर्करोगावर विविध शस्त्रक्रिया आणि इलाज लहान मुलापासून ते सिनियर सिटीजनपर्यंत एकदम सोप्या पद्धतीनं आणि अट्रॅक्टिव्ह पद्धतीनं एक चांगली टीम आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अंतर्गत कर्करोग रुग्णालयामध्ये आहे. आणि मागच्या दोन हजार चौदापासून जवळजवळ तीन ते साडेतीन लाख रुग्णांनी कॅन्सर मुक्तीसाठी, शस्त्रक्रियेसाठी आणि याच्यासाठी रोगनिदानासाठी फायदा घेतलेला आहे. आणि बरेचसे कॅन्सर रुग्ण हे दुरुस्त होऊन त्यांच्या चांगलं जीवन जगत आहेत.
अ, शासकीय जीवरसायनशास्त्र विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदावरती कार्यरत असून माझं सर्वांना, तरुण वर्गांना आणि देशातील सर्व नागरिकांना एकच अ, सांगणं राहील की कॅन्सरमुक्त देश, कॅन्सरमुक्त महाराष्ट्र ही आज काळाची गरज आहे. कारण जितक्या झपाट्याने फास्ट पद्धतीने सर्वात जास्त वाढत जाणारा रोग, पसरत जाणारा जर आजार कुठला असेल तर कॅन्सर. आणि एकदा माणसाला कॅन्सर झाला एवढं जरी समजलं तर तो भीतीने इतका व्याकुळ होऊन जातो आणि अर्धी मानसिकता त्याची मेंट मेंटॅलिटी ही खूप डाऊन होऊन जाते. आणि त्यामुळे सर्वांना एकच अ, विनंती आहे की जे काही कॅन्सर म्हणजे prevention is better than cure, जर आपण म्हणतो की रोग होऊ न देणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यामुळे कॅन्सर होऊ न देणे ही आजच्या काळाची गरज आहे. आणि माझं या निमित्तानं एवढंच सांगणार आहे की कॅन्सरमुक्त महाराष्ट्र, कॅन्सरमुक्त देश होण्यासाठी आरोग्य जागृती मार्फत जी काही चळवळ उभी केली आहे आणि जी इतक्या वर्षापासून ते या क्षेत्रामध्ये सतत कार्यरत आहेत, त्यांना देखील या निमित्तानं आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि त्यांचं हे जे कार्य आहे तर हे कार्य देशाच्या सेवेसाठी खूप महत्त्वाचं, मोलाचं योगदान त्यांचं आज सर्वांसाठीच आहे. त्याबद्दल त्यांचे करावे तेवढे कौतुक आणि अभिनंदन हे कमीच आहे.
Arogya Jagruti.